नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर राज्यामध्ये जे तलाठी संवर्गातील भरती झालेली होती त्या अनुषंगाने तलाठी पदावर जे नियुक्त झालेले कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पायाभूत प्रशिक्षणामध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. त्यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर महसूल व वन विभाग यांचा दिनांक 3 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये तलाठी गट क संवर्ग कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या पायाभूत प्रशिक्षणामध्ये सुधारणा करण्याबाबत माहिती नमूद आहे. यामध्ये शासनाने राज्य प्रशिक्षण धोरणांतर्गत तलाठी पदावर प्रथम नियुक्ती देण्यापूर्वी नवनियुक्त तलाठी कर्मचाऱ्यांना 6 महिन्याचे पायाभूत प्रशिक्षण देण्याबाबत संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक 24/3/2014 अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. सद्यस्थितीत शासकीय कामकाजात वाढलेला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय व विकास प्रशिक्षण प्रबोधिनी अमरावती आणि मराठवाडा महसूल प्रशिक्षण प्रबोधिनी छत्रपती संभाजीनगर यांनी प्रशिक्षणाचा आजपर्यंतचा अनुभव याबाबतचा आढावा घेऊन तलाठी संवर्गातील कर्मचाऱ्यांना द्यावयाचे पायाभूत प्रशिक्षण यामध्ये सुधारणा करण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. त्या अनुषंगाने तलाठी गट क संवर्गातील कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या पायाभूत प्रशिक्षणामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर याआधी दिनांक 24/3/2014च्या शासन निर्णयान्वये 6 महिन्याचे पायाभूत प्रशिक्षण नवनियुक्त तलाठी यांना देण्यात येत होतं. यामध्ये बदल करून शासनाने असा निर्णय घेतला आहे की तलाठी पदावर प्रथम नियुक्ती देण्यापूर्वी तलाठ्यांना द्यावयाच्या प्रशिक्षणासंबंधी महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 24/3/2024मधील परिच्छेद क्रमांक 1मधील तक्त्यात पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देत आहे. यानुसार प्रशिक्षणाचे ठिकाण ज्यामध्ये महसूल प्रबोधिनी येथे पायाभूत प्रशिक्षण ज्याचा कालावधी असेल 2 महिने आणि एका अनुभवी तलाठी यांचे कार्यालय यांच्याकडील प्रशिक्षणाचा कालावधी असेल 1 महिना, असा एकूण प्रशिक्षण कालावधी असेल 3 महिने. यानुसार सर्व नवनियुक्त तलाठी यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे आणि त्यांचा प्रशिक्षण कालावधी हा 3 महिने असणार आहे. त्यानंतर वरील सुधारित प्रशिक्षण कालावधीनुसार तलाठ्यांना प्रशिक्षण देण्याबाबत कार्यक्रम निश्चित करण्यात यावा. उपरोक्त सुधारणा वगळता महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 24/3/2034 2014मधील अन्य व सर्व सूचना कायम राहतील. तर या 24/3/2014मधील शासन निर्णयामध्ये फक्त प्रशिक्षण कालावधीचाच बदल केलेला आहे, अन्य सर्व सूचना ह्या तशाच राहतील असं इथे स्पष्टपणे नमूद आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर तलाठी संवर्गातील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षणाबाबतचा हा शासन निर्णय आपण पाहिलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल सर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.